नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शबरीमाला मंदिरातील करोडो रुपयांचं सोनं अचानक गायब. शबरीमाला हे केरळमधील जगप्रसिद्ध असं मंदिर आहे. या शिबिरात देवाचं दर्शन घेण्यासाठी लोक संपूर्ण देशभरातून केरळला जातात. दरवर्षी या मंदिरात लाखो भक्त दर्शनासाठी येतात. दरम्यान आता याच मंदिरासंदर्भात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या शबरीमाला मंदिरातील सोनं अचानक गायब झालंय. आता हे प्रकरण उच्च न्यायालयात जाऊन पोहोचलंय. दोन हजार एकोणीस साली शबरीमाला मंदिरातील गर्भगृहात सोन्याचा मुलामा देण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. मंदिरातून नेलेल्या बेचाळीस किलो सोन्यापैकी मुलामा देण्यासाठी फक्त अडतीस किलोचं सोने वापरण्यात आल्याचं समोर आलंय. उरलेले चार किलो पंचेचाळीस ग्रॅम सोनं गायब झालं होतं. शबरीमाला मंदिराबाबतची आस्था आणि श्रद्धा यांच्याशी तडजोड होऊ शकत नाही असं न्यायालयानं म्हटलंय. तसेच या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा असा आदेशही न्यायालयानं दिला आहे. या तपासाला त्रावणकोर देवस्वम बोर्डानं पूर्ण सहकार्य करावं असंही निर्देश न्यायालयानं दिले आहेत.